पण फोन असतो, काय झाला काय नाही. आम्ही जाम सपोर्ट करतो त्याला आणि आम्हाला वाटतं त्यांनी छोटे मोठे कोणी कमेंट करतात, काय करतात, त्यांना इग्नोर करावा सरळ. कारण की कसं, हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. त्याच्यामुळे या छोट्या मोठ्या गोष्टींवर लक्ष देऊ नको. माझं म्हणणं, तुझं काम चालू आहे व्यवस्थित, तू अजून मोठा हो, जाम मोठा हो.
जी.
जायचं आपल्याला, लवकर जेव.
माझं लवकर होईल, तुझं कमी होईल.
हा.
तुझं लेट होईल, माझं लवकर होईल.
हे बघ, माझा हॉल बघ आता फटाफट. कोण जिंकतं बघू, चाल.
हा. गावठीच पाहिजे.
हा, तर असे काय बोलणार तू तू?
आम्ही याला लहानपणापासून म्हणजे बघितलं, आम्ही एकत्रच असायचो समजा, काहीच नव्हता, झिरो होता. आज अं, म्हणजे एवढा मोठा झालाय ना तो की आम्हाला पण भारी वाटतं की आमचा जवळचा कोणतरी पुढे गेलाय. काही गावातल्या लोकांना नाही आवडत, पण मी नेहमी त्याला सपोर्ट करतो. त्याला नेहमी फोन पण असतो त्याचा. एकमेकावर जलून काय भेटणार आहे? तो त्याचा करतोय. तुम्ही तुम्ही त्या तुम्ही तर मी तर सांगतो, बरेच जण त्याच्या जीवावर मोठे झाले. म्हणजे आग्र्यांचा सलमान खान तो आहे. तो एखाद्या मुलीला जर कुठल्या गाण्यांमध्ये घेतली तर तिला तो फेमस करूनच सोडतो. म्हणजे असे बरेच जणांचं लाईफ बनवली त्यांनी आणि त्याच्यावरच तुम्ही जलता तर मग उपयोग काय त्याचा? तुम्हाला त्यांनी मोठं केलं.
हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, माझ्यासोबत आहे रुपांश, तसंच आहे मिस्टर ब्रँडेड सुद्धा आहे. आणि आज खास म्हणजे ब्लॉग का चालू केलाय, कारण की तुम्हाला ब्लॉग ब्लॉग चालू करण्याचं कारण सांगतोय तुम्हाला मी.
माहिती.
जेव्हा मी फेसबुकला फेमस होतो तेव्हा मी एका इंटरव्ह्यूमध्ये पण नाव घेतलं आहे. त्या दिवशी शर्यतींच्या ब्लॉगमध्ये निखिलचा, अक्षयचा पण नाव घेतलं आहे. जेव्हा मला इंस्टाग्राम काय माहीतच नव्हता, फेसबुकला भरपूर नाव होता माझा, जेव्हा मला इंस्टाग्रामची I D चालू करून दिली, हाच तो मिस्टर ब्रँडेड आणि त्याचं नाव अक्षय आहे. आणि जेव्हापासून ही फेसबुकचं कसं असतं, एक एक ट्रेंड असतं, फेसबुक, इन्स्टा, टिकटॉक आणि यूट्यूब. आता कसं, जेव्हा फेसबुकला ट्रेंड चालू होता तेव्हा इन्स्टाचं मला काहीच माहीत नव्हतं. जेव्हा इन्स्टाला आलो तेव्हा भरपूर सारी माझे फॅन फॉलोअर्स वाढले आणि त्याच्यानंतर मी टिकटॉकला आलो. टिकटॉकला पण येऊन मी भरपूर सारा नाव केला. त्याच्यानंतर मग यूट्यूबला आलो आणि यूट्यूबला पण तसंच नाव केलं आणि जेव्हा यूट्यूबला आलो अजून नाव झाला. आणि तर असे काय बोलणार तू तू?
आम्ही याला लहानपणापासून म्हणजे बघितलं, आम्ही एकत्रच असायचो समजा, काहीच नव्हता, झिरो होता. आज अं, म्हणजे एवढा मोठा झालाय ना तो की आम्हाला पण भारी वाटतं की आमचा जवळचा कोणतरी पुढे गेलाय. काही गावातल्या लोकांना नाही आवडत, पण मी नेहमी त्याला सपोर्ट करतो. त्याला नेहमी फोन पण असतो, त्याचा पण फोन असतो, काय झाला काय नाही. आम्ही जाम सपोर्ट करतो त्याला आणि आम्हाला वाटतं त्यांनी छोटे मोठे कोणी कमेंट करतात, काय करतात, त्यांना इग्नोर करावा सरळ. कारण की कसं, हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. त्याच्यामुळे या छोट्या मोठ्या गोष्टींवर लक्ष देऊ नको. माझं म्हणणं, तुझं काम चालू आहे व्यवस्थित, तू अजून मोठा हो, जाम मोठा हो. आता तू रील्स बनवतो, युट्यूबला व्हिडिओ, गाण्यांमध्ये असतो, असंच तू एखाद्या दिवशी मूवी मध्ये पण जाशील. पण तू प्रयत्न सोडू नको आणि हे जलणारे जलत राहतील. त्याला नेहमी सांगतो, तो ऐकतच नाही. पण त्याला म्हणजे जरा त्रास होतो, मानसिक त्रास होतो. एखाद्याने कमेंट केली काय, मला तर मी सर्वांना सांगतो, सगळ्या आगरी समाजातलेच आहेत आपले, सगळ्यांचं काम चालू आहे व्यवस्थित, सगळ्यांनी करा. एकमेकावर जलून काय भेटणार आहे? तो त्याचा करतोय, तुम्ही तुम्ही त्या तुम्ही तर मी तर सांगतो बरेच जण त्याच्या जीवावर मोठे झाले. म्हणजे आग्र्यांचा सलमान खान तो आहे. तो एखाद्या मुलीला जर कुठल्या गाण्यांमध्ये घेतली तर तिला तो फेमस करूनच सोडतो. तर त्याचे बरेच जणांचं लाईफ बनवली त्यांनी, आणि त्याच्यावरच तुम्ही जलता तर मग उपयोग काय त्याचा? तुम्हाला त्यांनी मोठं केलं ते लक्षात ठेवा आणि तुमचं तुम्ही काम करा. आणि तू पण काय टेन्शन घेऊ नको, व्यवस्थित काम चालू आहे तुझा, करत राहा. हे जलणारे जलत राहतील. आपल्याला माहिती आहे तुम्ही कोणाला कोणाला मोठे केले ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कोण कुत्रा नव्हता ओळखत कोणाला कोणाला, त्यांना तुम्ही मोठे केलेत. तर त्याच्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. तू असं समज ते तुझ्या जीवावर जगतात, कारण की तूच त्यांना मोठे केलेत. त्याच्यामुळे तू काय लक्ष देऊ नको, तू तुझं काम कर. नुसता टेन्शन घेतोय म्हणून मी त्याला आज बोललो की टेन्शन वगैरे घेऊ नको, तुझं तू काम करत राहा. लोकांची किती ओळख असली, आपली पण जाम ओळख आहे आणि तुझी पण स्वतःची पण जाम ओळख आहे. कुठे काय आम्ही कुठे अडथळा येत पण नाही आम्हाला, आम्ही सगळ्या मॅटर बिटर काय असेल सगळ्या अजून निघतो आम्ही. त्याच्यामुळे तू तुझं काम करत राहा, नाही छोट्या मोठ्या गोष्टींना लक्ष देऊच नको.
तर गाईज, अक्षयने भरपूर साऱ्या गोष्टी सांगितल्यात तुम्हाला आणि जे पण बोललाय अक्षय ते खरं बोललाय. कारण की जेव्हा मी फेमस होतो तेव्हा कोणीच फेमस नव्हता, कोणाला मोबाईल पण चालवायची माहीत नसेल. आता तुम्हीच विचार करा, फेसबुक पासून आहे मी, इन्स्टा, टिकटॉक आणि जे आताचे युट्यूबर आल्यात, जे रील्स बनवतात ते आता आलेत. रील्स मुले ते व्हायरल झालेत, रील्सच्या मुले ते युट्यूबला आलेत, तेव्हा त्यांना सॉंग्स भेटायला लागल्यात. जेव्हा मी फेसबुकला होतो तेव्हापासून मी सॉन्ग करत आलोय. जगू कसं तुझ्या विना, जांभूळ नाही पिकली, रिमझिम आला कसा पावसाला, असे भरपूर गाणी केलेत मी. आणि प्रत्येक गोष्टी अक्षयला माझ्या माहितीच आहेत का मी काय करतो आणि त्याला मी माहिती आहे मी गावात असतो किंवा नसतो ते ते पण बघतात. आणि
आम्ही जास्त सोबत नसतो, माझी कामं असतात, मी काय जास्त सोबत नसतो, कॉन्टॅक्टला नेहमी असतो. काय झाला काय नाही, मी तर नेहमी कोर्टात वगैरे असतो. काय लिगल ऍक्शन काय घ्यायचं ते आम्ही व्यवस्थित घेऊ तुमच्या विरुद्ध. त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका की काय होणार आहे कमेंट करून किंवा व्हिडिओ बनवून. व्हिडिओ बनवलेला पण डिलीट होतात आणि कमेंट केलेला पण डिलीट करता येतात. आणि काय लिगल ऍक्शन घ्यायची ते आम्ही नक्की घेऊ. त्याच्यामुळे जरा नीट करा काय कमेंट करायचं ते. एवढे पण झालू नका कोणावर तरी, कशाला त्याच्यावर झालता बिचारा, त्याचा तो काम करतोय, तुम्ही तुमचा करा ना. उगाच नुसते इश्यू चाललेत.
आणि काय भेटतं, माझी मर्जी, मला तुमच्याशी बोलायचं आहे, नाही बोलायचं तर माझा प्रश्न राहिला ना. आ आज तुम्ही माझ्या जीवावर फेमस झाल्यात, मी फेमस केल्यात, वेळ आल्यावर मी नावं पण घेणार आहे आणि कोण सगळ्यांचे नावं घेणार. पण आज मी तुमच्याशी बोलत नाही, जेव्हापासून मी तुमच्यासोबत बोलत नाही तेव्हापासून तुम्ही मला घाण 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 कमेंट करतात. आणि तुम्ही स्वतःच युट्यूबच्या अकाउंट ओपन केल्यात, तुम्ही स्वतःच हा जेव्हा मी सायबरमध्ये केस टाकली का लगेच तुमचं युट्यूबचं नाव चेंज होतं आणि युट्यूबचं नाव चेंज झालं झालं लगेच तुम्ही कमेंट सुद्धा डिलीट करतात. अरे आम्हाला तुमची नावं पण माहिती आहे, तुम्ही कोण कोण कमेंट करतात त्या. आणि तुमचे एक झालं नाही, तुमचा फक्त कसा आहे माहिती आहे का, फक्त पब्लिकच्या नजरेमध्ये आम्ही राहिलो पाहिजे, आमचा नाव झाला पाहिजे बस. सॅमीला, अरे सॅमी जुना आहे या सोशल मीडियामध्ये ना, जुना आहे. आणि आज तुम्हाला ना आम्ही मोठे केले, मी आता हक्काने सांगेन मी मोठे केलेत.
कोणाला वरती तो नेऊ शकतो तर कोणाला खाली पण आणू शकतो, ही पावर आहे. पण त्याच्या त्याचा असा विषय आहे की तो कोणाला खाली आणण्याचा कधीच प्रयत्न करत नाही. आणि त्याने ठरवलं तुम्हाला सर्वांना खाली आणू शकतो तो. आणि त्याच्या जीवावर तुम्ही मोठे झालेत, कोणी पण असेल एक्स वाय झेड मला माहित नाही, मला तो नाव पण नाही सांगत, पण जे पण असतील तर मी तर जाम जण बघितले त्याच्या जीवावर मोठे झालेत. पण तो कधीच विचार नाही करत की चल ते लोक पैसे कमवतात, युट्यूबला पैसे कमवतात, कुठे एंट्रीला पैसे कमवता तुम्ही, पण तो कधी विचार नाही करत की यांना बोलवू नका, हे आले तर मी नाही येणार, असा काहीच विषय घेत नाही तो कधीच. म्हणून तुमचा तुम्ही काम करा, त्याचा त्याला करू दे.
आता त्या दिवशी पण मला एक दोन फोन आलेले. आता आपले जे आगरी समाजाचे सिंगर्स आहेत, लेडीज सिंगर, जेंट्स सिंगर आहेत, भरपूर जण मला गाण्यामध्ये चान्स देतात. बघा माझ्या अंगामध्ये कला आहे, मला काम भेटणार, तुमच्या अंगामध्ये कला आहे, तुम्हाला पण कामं भेटणार. पण तुम्ही माझ्याबद्दल बिन फुकट, मी तुमच्याशी बोलतच नाही, हा मी तुमच्याशी बोलतच नाही, तर तुम्ही कुठल्या इन्फेक्शननी माझ्याबद्दल सिंगर लोकांना भडकवता का? अरे यो तुझ्याबद्दल वाईट बोलतो, हा तुझ्याबद्दल वाईट बोलतो. मी तुमच्याबद्दल जे पण सिंगरच्या बद्दल आहे ना, कोणासोबत मी वाईट बोललो असेल ना, प्रूफ सगळं दाखवा ना. तुम्ही प्रूफ का नाही दाखवत? बिन फुकट चुगल्या का लावतात? माझं नाव खाली पाडून काही होणार नाही. आज नाव खाली पडेल, उद्या ना टोकन घेऊन बी पुढे येईन मी, आणि बिना पैशावर झिरो रुपयामध्ये मी पुढे आहे. तुमच्यासारखा आई बाबाच्या जीवावर गाड्या घेतो आणि उड्या मारतो ते धंदे नाहीत माझे. मी माझा आई वडील ऑफ झाला, त्याच्यानंतर झिरो पैसे होते बँकेमध्ये, किती झिरो पैशामध्ये रिक्षा चालवली, रिक्षा विकली, कॅमेरा घेतला, परत रिक्षा भाड्याने चालवली, परत स्वतःची रिक्षा घेऊन मी मोठा झालोय. तुमच्यासारखा आई बाबाच्या जीवावर मजा नाही करत मी. आणि फुकट मला टार्गेट करू नका. जर मला टार्गेट केला तर शपथ सांगता मी नाव घेऊन तुमचं नाव तर आयुष्य बरबाद करून सोडीन. माझा किती खराब करायचा तेवढा करा, पण तुमची बी लायकी काढीन डायरेक्ट मी. आवरा बी सांगता तुम्ही काय करता, काय धंदे करता, माझ्याबद्दल किती मिटिंगी भरता, किती कॉन्फरन्स कॉलवर बोलता तुम्ही, माझं नाव खाली पाडण्याचा प्रयत्न करता, ते सगळं माहित आहे. जर अति करायचं असेल तर तुमची माती गेल्याशिवाय मी ठेवणार नाही. तुम्हाला आज सॅमी कलानचा जबान आहे तर तुम्ही बघा मग, पण नंतर घरात बसायची बारी आणि तुमची एकेकाची लक्षात ठेवा. का अक्षय, बरोबर का नाही?
बरोबर भाई. तू कोणला नडत नाही तर मग त्याला तुम्ही का नडता?
आवडतीच आती चालले.
माझा पण तोच विषय आहे.
मी विषय पण घेत नाही तुमचा कोटेशन, मला तुमची काही गरज नाही.
हा ना.
तुम्ही झाल्या माझे मुले फेमस, व्हा तुम्ही फेमस, करा तुमचं नाव, तुमचं पोट भरा.
हा.
तुमच्या जवळ किती बी पैसा असो काही असो, मला कोणाची काय घेणं देणं नाही.
हो ना,
पैसा असून बी तुम्ही हेच धंदे करता. हा, आमच्या जवळ तर पैसा बी नाही.
बरोबर आहे ना.
आम्ही एक गरीब घराण्यातला मी मुलगा आहे,
अरे आम्हाला पाहिजे तसं आम्ही जगतो.
आम्हाला पाहिजे तसा जगतो आम्ही. पण बिन फुकटचा माझं नाव जर घ्याल गोटेशीन आणि मग ते दिवशी तर सरळ सरळ तुझं नाव समजले मला. कर किती करायचं आहे ना तुला, माझं नाव किती खराब करायचं, माझं नाव कर बिंदास. तुला किती लोक गाण्यान घेताना ते बी मला समजेल. हा, मी बी ठरवला ना ते कोणला गाण्यान घ्यायचं ना कोणला नाही गाण्यान घ्यायचं, तो पण मी चांगला उत्तर देऊन परते गेला. मग एवढं लक्षात ठेवा, माझ्याबद्दल इकडे तिकडे सिंगर लोकांना भरवता तुम्ही, हे याला गाण्यान घेऊ नको, याच्यासोबत काम करू नको, याच्यासोबत याला गाणी देऊ नको. तुमच्या अंगामध्ये कला आहे, तुमच्या जवळ जर पैसा असेल, तुमच्या जवळ सगळं असेल तर तुम्ही स्वतः युट्यूबला तुमचे स्वतः तुमचे खर्च करा, तुमचं तुम्ही गाण्यान उतरा.
हो ना.
हा, तुम्ही कला माझं नाव खराब करता. माझ्या जवळ युट्यूबला गाणी आहेत ना, तुमचं आयुष्य बी ना तवर गाणी नाही येणार, आयुष्य बी नाही येणार, स्वप्न बी नाही येणार, जन्मन बी नाही येणार तुमचं तवर गाणी. जा आवरा बी सांगता तुम्ही लय आले आती चालवले तर प्रत्येकाला उत्तर भेटणार, मस्तीचं उत्तर मस्तीमध्येच देणार. तो वेळ करा काय आता
मटन बिर्याणी
इथं बी मटन बिर्याणी कोणचा बनवला?
भाजी किंवा भाजी.
जायचं आपल्याला लवकर जेव.
माझं लवकर होईल, तुझं कमी होईल.
हा
तुझं लेट होईल, माझं लवकर होईल.
हे बघ माझा होल बघ आता फटाफट, कोण जिंकतं बघू चल.
हां, गावचीच पाहिजे.
हा लावाची पैज.
एक दोन तीन.
हा अरे अटकेल कशा विषयाला. <laughs>